sindhudurg जिल्ह्यातील मालवणच्या भरड दत्त मंदिर प्रांगणातील मंचावर भक्तिरंग कार्यक्रम सादर झाला. सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सादर झालेल्या कार्यक्रमात भरतनाट्यम आणि मराठी भक्तिगीतांचा संगम अशा एक कलात्मक परंपरेचा भरतनाट्यम या नृत्याविष्कारातून जागर करण्यात आला. छत्रपती सरफोजीराजे भोसले यांच्या काळात मराठी भरतनाट्यमची परंपरा निर्माण झाली होती. मालवण तालुक्यातील गुरामवाडचे मूलनिवासी आणि जागतिक कीर्तीचे गुरु आचार्य पार्वती कुमार यांनी आपल्या छत्रपती सरफोजीराजे यांच्या रचना अभ्यासपूर्वक पुन्हा रसिकांसमोर आणल्या. भरतनाट्यम मार्गदर्शक शृंगारमणी रागेश्री पारकर यांच्या मार्गदर्शनाखाली सायली वाळके व मानसी पराडकर यांनी भक्तिरंग ह्या नृत्याधिष्ठित कार्यक्रमाचे सादरीकरण केले. मालवण ते तंजावर आणि प्राचीन पारंपरिक तमिळ भरतनाट्यम ते छत्रपती सरफोजीराजे भोसलेकृत अर्वाचीन मराठी भरतनाट्यम व्हाया गुरु पार्वतीकुमार म्हणजेच कैलासवासी गजानन महादेव कांबळी अशा चालत आलेल्या अनोख्या पारंपरिक तंत्रशुद्ध शास्त्रीय सादरीकरणाला मालवणच्या रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचा शुभारंभ श्री नटराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व श्री दत्त महाराजांना वंदन करून करण्यात आला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक नितीन वाळके यांनी प्रास्ताविकात उपस्थित सर्वांना या कार्यक्रमामागची भरतनाट्यम व कलाविष्कारांचा संगम ही संकल्पना स्पष्ट केली. डॉक्टर गार्गी ओरसकर यांनी उपस्थित मान्यवर, सादरकर्ते व रसिकांचे स्वागत केले. श्लोकांजलीने मुख्य सादरीकरणाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर नटराज कौतुकम, अलारिप्पू, अभिनयपद, नृत्यपद, कीर्तनम, मधुराष्टकम, तिलना अशी भरतनाट्यम नृत्याविष्कारातील विविध नृत्य सादर करण्यात आली. मला हे दत्तगुरू दिसले या मराठी दत्तस्तवन गीतावर सादर करण्यात आलेला भरतनाट्यम नृत्याविष्कार विशेष प्रशंसेचा ठरला. या कार्यक्रमाला मालवणचे माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, उद्योजक सौ स्मृती कांदळगावकर, ज्येष्ठ पुरस्कारप्राप्त कवी तसेच शिवाजी वाचन मंदिरचे पदाधिकारी उद्योजक रुजारिओ पिंटो, उद्योजिका सुरेखा वाळके, ज्येष्ठ व्यावसायिक सुहास ओरसकर, कलावंत आणि व्यावसायिक गौरव ओरसकर तसेच श्री दत्त मंदिर भरडचे विश्वस्त, कार्यकर्ते, भाविक व रसिक उपस्थित होते. भक्तिरंग कार्यक्रम चैतन्य अस्सल मालवणी हॉटेलच्या विशेष सहकार्याने आयोजित करण्यात आला. गरिमा काजरेकर यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी भक्तिरंग कार्यक्रमाच्या मार्गदर्शक रागेश्री पारकर आणि सादरकर्त्या मानसी पराडकर व सायली वाळके यांच्याशी संवाद साधला असता त्या काय म्हणाल्या ते पाहूया.
नमस्कार.
आता आपण आहोत मालवण भरड श्री दत्त मंदिर, दत्त महाराज मंदिर या प्रांगणात जो कार्यक्रम भक्तिरंग संपन्न झाला, त्यानंतर त्या कार्यक्रमात सादरीकरण केलेल्या SayaliWalke आणि तसेच मानसी पराडकर यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शक मेंटॉर, त्यांच्या मैत्रीणसुद्धा, ज्येष्ठ मैत्रीण रागेश्री पारकर यांच्यासोबत आहोत. रागेश्री मॅडम, तुमचं आज हे मालवणमध्ये हा कार्यक्रम सादर झाला, भरतनाट्यम हे सादरीकरण आणि श्री दत्त महाराजांचं प्रांगण, अनुभव कसा होता?
खूपच म्हणजे काहीतरी वेगळंच वाटलं आणि देवाचा आशीर्वाद, दत्तगुरूंचं मी एवढं उपासना कधी असा विचार केला नव्हता करायचा, पण भक्तिरंगाच्या निमित्ताने मी थोडं दत्तचरित्र वगैरे वाचलं, कारण मला मला हे दत्तगुरू बसले बे दिसले हे मला बसवायचं होतं, म्हणजे कोरिओग्राफी करायची होती. त्यासाठी म्हणजे त्यांचे हस्त, त्यांचे पाद, त्यांनी काय केलं याचं मला म्हणजे थोडासा विचार करायला किंवा त्याचं मी त्याच्याविषयी वाचल्यामुळे मला बरं वाटलं आणि त्यांचं चरित्र समजल्यामुळे आणि इथे आज माझ्या या दोन्ही स्टुडंटनी इथे डान्स केल्यामुळे ते फार मला बरं वाटलं, छान वाटलं, एकदम छान. आणि मालवणवासीय आणि मालवण खूपच सुंदर आहे हे समजलं. <laughs>
याच जेव्हा दत्तगुरूंचा आपण संदर्भ येतो त्याचवेळी या सादरीकरणातलं एक वैशिष्ट्य होतं की दत्तगुरूंची जी स्तवन आहेत, वेगवेगळी गीतं आपण ऐकतो, त्या गीतांचे ज्येष्ठ गायक आर्यन पराडकर यांच्या नातस्नुषा म्हणजे नातसून यासुद्धा मानसी पराडकर त्यामध्ये सहभागी होता. हा एक, एक दत्तयोगच म्हणूया आपण. तर मानसीजी, आपण आज जे हे सादरीकरण झालं मालवणच्या दत्त मंदिरामध्ये आणि मालवण तालुक्याशी तुमची नाळ जोडलेली आहे, मग तुमचा परफॉर्मन्स झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
दत्तगुरूंच्या सान्निध्यात त्यांची सेवा करायला मिळाली, ह्यासारखं दुसरं भाग्य नाही. आणि आमच्या टीचर रागेश्री पारकर, तर त्यांच्यामुळे मी आज इकडे परफॉर्म करू शकले. म्हणजे त्या त्यांनी त्यांनी मला पूर्ण मॉरल सपोर्ट केला, खूप छान शिकवलं आणि त्यामुळे मी आज इकडे दत्तगुरूंच्या समोर सेवा सादर करू शकले, याकरता मी कृतज्ञ.
मला एक सांगावंसं वाटतं, ती दत्तगुरूंचं पारायण म्हणजे पोथी काय ते वाचन करते,
खूप हां,
श्रीपाद श्रीवल्लभांची पारायण माझं पूर्ण झालं काल आणि आज मला
हां, आणि पूर्ण झालं आणि आज हा योगायोग आहे, त्यामुळे तिच्यासाठी तर मला असं वाटतं की खरंच मोठा मोठी सेवा आहे.
सेवा करून घेते माझ्याकडून.
हां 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 हां.
दत्तयोग आहेच आपण म्हणलं, त्याचं आणखीन एक आपण मिळालं उदाहरण. आणि आता आपण येतो याच्यात सादरीकरणामध्ये जे एक नाव होतं की ज्या नावानी या प्रांगणात ते दुडूदुडू धावलेलं सुद्धा आहे, रांगलेलं सुद्धा आहे आणि हे प्रांगण त्यांच्या घराच्या मागचं अंगण असं सगळं जिनं अनुभवलेलं आहे असे SayaliWalke. सायली हिचा हा परफॉर्मन्स आज जो आपण म्हणूया एक प्रकारे कसा होता तो आपण तिलाच विचारूया, कारण हा एक वेगळा आनंद आहे, होम ग्राउंडवर आहे. तर त्यावेळी सायली, तुला कसं वाटलं?
अम, खूप मिक्स इमोशन्स आहेत. अम, पहिलं तर इथे म्हणजे हे प्रांगण जसं तुम्ही म्हटलं तसं मी इथे लहानाची मोठी, इथे मी खेळले आहे. अ, मी इथे खूप सारे डान्स किंवा हे परफॉर्म केले आहे दत्त जयंतीच्या निमित्ताने, पण भरतनाट्यमसारखा क्लासिकल स्टाईलमधला हा परफॉर्मन्स मला इथे अ, सादर करायला मिळाला, ऑफकोर्स रागेश्रीताईमुळे. अ, आ- त्याचा खूप अ, छान वाटतं, अभिमान वाटतो अ, आणि अ, कुठेतरी अ, अजून आपापली आपली जबाबदारी पण वाढते अ, असंही वाटतं त्यामुळे. आणि पहिल्यांदाच असा काहीतरी कार्यक्रम मालवणमध्ये सुद्धा अ, झाला आहे, म्हणजे शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम, तर अ, आणि तो अ, आम्ही परफॉर्म केला याचा खरंच खूप अभिमान वाटतो.
खूप छान, तिघींनी आपला सादरीकरणानंतरचा वेळ दिला आहे म्हणून. एकोणीसशे नव्वद साली जेव्हा नुपूर ही हेमा मालिनी यांची एक मालिका दूरदर्शनवर गाजलेली होती, त्या नुपूर मालिकेच्या दरम्यानचा सायलीचा जन्म आहे, त्याच्यानंतरचा थोडासा तिचा जन्म आहे. त्या दरम्यान हे वातावरण होतं. जवळपास तीस ते पस्तीस वर्षापूर्वीचा जर आपण एक जर असा विचार करत आलो पुढे, तर आता आज जर विचार केला तर आज तुमचा अलरिप्पू हे उमलणं झालेलं आहे. भरतनाट्यमचं आज मालवणमध्ये अलरिप्पू झालेलं आहे असं आपण म्हणू शकतोय. आणि त्याची सुरुवात ही केलेले ही ते तिघही जणं नेहमी स्मरणात राहतील. हा दिवस भक्तिरंगाचा दिवससुद्धा स्मरणात राहील. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.